अरे अजून
गर्दीत उत्साह दिसतोय तुमचाही आणि मतदारांचाही.
म्हणजे
सांगा.
मग मतदान तुम्ही केलेलं आहे.
बोला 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 बोला.
आजचा दिवस किती महत्वाचा आहे आणि लोकांना काय आवाहन कराल आपण?
आज मतदानाचा दिवस आहे. मी जे काही सर्व बूथवर पाहतोय तर अत्यंत उत्साहात लोक स्वतःहून बाहेर निघलेले आहेत. ज्यांच्याकडून अपेक्षा आहे ते तर आलेच आहे, परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत जे परगावून या ठिकाणी आले, ते मतदानामध्ये सहभाग घेत आहेत. मतदानाचं महत्व सर्व जनतेला माहिती आहे, त्यामुळं आजचा हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. महायुतीचं सरकार येण्यासाठी प्रत्येक जण आपला मतदान इथं नोंदवतोय आणि माझ्या विरोधात जे काही उबाठाचे उमेदवार आहेत त्यांची ही जी शेवटची धडपड आहे ती मला वाटतं तेवीस तारखेला संपणार आहे. म्हणून मतदारांना सुद्धा आव्हान राहणार आहे की आपण या आणि उत्साहात मतदान करा. आपल्या मतदानाचा टक्का ज्या दिवशी वाढेल त्या दिवशी इतर शक्ती तुमच्याकडं का वाकड्या नजरेने पाहणार सुद्धा नाही, म्हणून मतदान अवश्य करा.
शहरात फार कमी उत्साह आहे हो, बा- ग्रामीण भागात मात्र त्यापेक्षा जास्त डबल उत्साह दिसतोय. काय प्रॉब्लेम काय?
शहरामध्ये उत्साह जास्त आहे. तुम्ही आता पाहाल की आता दहाच्या नंतर सर्व बूथवर तुम्हाला लाईनी लागलेल्या दिसतील आणि शहरातलं मतदान हे ठरलेलं असतं. करताना ते बरोबर येतात आणि आपलं मतदान करतात. त्यांना कुणाला आणायची गरज पडत नाही ना त्यांच्याकडे कुणाला कुणी जायची सुद्धा आवश्यकता पडत नाही.
रात्री तुमच्या गाडीवर हल्ला झाला, अं, काय नेमकं काय, कोण हल्ला करणारे कोण होते, त्याच्या संदर्भात काय तक्रार की काय?
हम्म. हल्ला करणारे विरोधी पक्षाचेच उमेदवार होते, त्यांचे सहकारी असतील. त्या संदर्भामध्ये चौकशी जरूर होईल. मी काल पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये आमच्या मुलाने तक्रार दिलेली, रितसर तक्रार दिलेली आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये असा प्रकार करणं हे योग्य नाही हे मी वारंवार सांगतो. पंधरा वर्ष मी निवडणुकामध्ये ह्या ज्या निवडणुका जिंकलेल्या आहेत त्यामध्ये कधीही साधी एनसीही ना विरोधी उमेदवाराची होती ना माझी होती. म्हणून पहिले झालेल्या निवडणुका आणि आता गुंडशाहीच्या आधारावर निवडून येण्याची ज्यांना स्वप्न पडत होते त्यांना मला वाटतं जनता ह्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवते.
कुणाची गुंडशाही, कुणाची गुंडशाही सुरू आहे?
पैशाचा पाऊस पडला रात्री.
कुणाच?
अंबादास म्हटले शिवसेना आणि भाजपनं पैशाचा पाऊस पाडला.
मग हे पैशाचा ज्या ठिकाणी पाऊस पडला त्या ठिकाणी हे काय भिजले का त्या पावसामध्ये? ज्यांच्याकडून पैसे घेतले त्या पाव त्या पैशामध्ये हे ऑलरेडी भिजलेले आहेत. म्हणून आता ही त्यांची शेवटची धडपड आहे. आता त्यांचा अंतकाळ ज्याला म्हणतो ते जवळ आलेला आहे, ते तुम्हाला तेवीस तारखेला दिसेल.
तुम्ही गुंडगिरी कुणी कुणी गुंडगिरी इथं करताय?
गुंडगिरी उबाठाचे जे काही उमेदवार आहेत त्यांनी ते गुंडगिरी केलेली आहे.
बाहेरून आणले म्हणताय का?
बाहेरून आणलेले आहेत. नगर, पुणे आणि नाशिकचे काही गुंड या ठिकाणी आलेले आहेत. दोन ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ, मी अनेक वेळा सांगतो की ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ इथं फिरतात विदाऊट नेम प्लेटच्या आणि अनेक ठिकाणी गाड्या अडून ते स्वतः चेक करतायत पोलिसाच्या, म्हणजे पोलीस असल्यासारखं. हे लोकांना आवड आवडलेलं नाही, म्हणून त्याचा आता बदला लोक या मतदानच्या माध्यमातून घेतील.
ओके, धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.